तर इथे पिल्लूचं अन्नप्राशन करायचं होतं आणि जावळ आणि अन्नप्राशन एकाच दिवशी केलं होतं, पण व्हिडिओ वेगवेगळा अपलोड करत आहे. त्याच दिवशी आम्ही तिच्या जावळाचे फोटो पण काढायला गेलतो. तर त्या दिवशी सगळं केलं, त्यामुळे खूप धावपळ झाली होती. इकडे आमच्या लॉलूने फुलं वगैरे व्यवस्थित नीट करून ठेवले. मम्मी आलेली तिकडून, कारण जावळ काढायला मामा लागतो म्हणून मम्मी आलेली आणि मग त्यावेळेस अन्नप्राशन पण करून घेतलं. नंतर आम्हाला गावाकडे जायचं होतं. 6 मंथ पूर्ण व्हायला 2-3 दिवस बाकी होते तेव्हा हे बनवलं.
फोटो काढ.
तर इथे बघू शकतात, आता आम्ही तिला जेवण चारण्यासाठी बसलो होतो.
व्हिडिओ. थांब थांब थांब, मी काढतो रे.
तर पुढे आहे ते, आत्ताच लगेच नाही आहे. पण व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, तेव्हा समजेल तुम्हाला. नाही तर व्हिडिओ डेली येतील, त्याच्यामुळे खरंच माझे मनापासून व्हिडिओ बघत जा.
काय नाही, ते कुठे ठेवाय?
कशी सजावट वगैरे एकदम सिम्पल साध्या पद्धतीने मी तिचा अन्नप्राशन दिन बनवला होता.
बघा दाजी.
तर कसं वाटलं नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तुम्ही कमेंट करत नाहीत आता, त्याच्यामुळे कमेंट केल्यामुळे उत्साह वाढतो माणसाचा आणि व्ह्यूज पण भरपूरसे येत नाही.
चालू करा.
त्यात माझीच चुकी आहे, कारण की मी व्हिडिओ अपलोड करत नाही. पण तरीही तुम्ही बघा, व्हिडिओ आल्यानंतर तुम्ही बघत जावा. आता इथे पिल्लूची फर्स्ट रिएक्शन. पहिला घास मी भरवला
भाई, असंच तिचंच नाही सगळं काढ, मी चारते.
आणि हे जे बनवलं होतं ते मम्मीने बनवलेलं माझ्या,
चांगलं आहे ते, एकदम मऊशी झालं.
तिच्यासाठी तिची म्हणजे खीर होती. तर
चाटायचं तर आहे.
दुधावाली नाही खीर, बट डाळ तांदूळ हे सगळं वापरून खीर बनवलेली. नंतर दुसरा घास तिच्या पप्पांनी तिला भरवला. तिला खूप आवडलेलं ते जेवण, कारण की आता खायला लागली व्यवस्थित, त्याच्यामुळे थोडं थोडं चालू आहे.
मी आता तिसरा चम्मच हा. थांब तुझा.
खूप खुश होती ती पण. तिला असं आम्ही खायचो तेव्हा ती बघायची आमच्याकडे जेवण वगैरे करताना आणि तिला पण खावं वाटायचं. आणि आता ती पण खाणार आहे, मग ती कदाचित खुश असेल, तिला काय कळतं एवढं, पण तरी पण.
अरे हा, तिचं माहिती आहे मला. हा, तुझा घे आता, तुझा नंबर.
आणि इकडे तिसरा घास परत मामांनी भरवला तिच्या.
मी चालतोय खायला.
तर नंतर आधी मी फोटो काढून आल्यानंतर तशीच म्हणजे सगळं आवरलं, नंतर ड्रेसअप वगैरे केल्यानंतर
आता काय तुझा तुझा तुझा
इथे बघू शकतात, आता चौथा घास जो आहे तो आमच्या लॉलूने भरवलेला आहे.
नीट धर. सुटक्या मारती.
लॉलू म्हणजे माझ्या नंदेची मुलगी आहे,
खा.
आमच्या लॉलू. त्यावेळेस इथं आलेल्या सुट्ट्यासाठी उन्हाळ्याच्या, तेव्हा मग तेव्हाच ते होतं, त्यामुळे त्या पण होत्या त्यावेळेस. इथे खाती गुड्डू.
साधारण.
आणि आता चौथा घास भरवत आहेत प्रतीक, म्हणजे माझ्या नंदाचा मुलगा.
पाच खायचंय.
तर अशा प्रकारे आम्ही म्हणजे हे केलं अन्नप्राशन. तर कसं वाटलं नक्कीच सांगाच मला कमेंटमध्ये. आणि
चव लागते आणि थोडं दोन पाकळ्या लसणाचं टाकलं ना.
माझी मुलगी किती क्यूट दिसते ते पण सांगा.
आता काय करायचं ते दोन नंबरला?
आणि हे बघा ड्रेस कसा वाटतोय. हा मी ऑनलाईन साडी मागवलेली, त्याचा शिवलेला आहे. तिला पण तसाच ड्रेस शिवला. आणि आम्ही तिघांनी पण व्हाईट घातलं, कारण की त्यावेळेस ते मॅच होत होतं, मग पटकन वेअर केलं.
मामी ती चमचा द्या मी पाणी.
तर कशी वाटली सजावट वगैरे नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
धुवून आण.
आजकाल झोप पूर्ण नाही होते, मग वैभवमध्ये असा आवाज येतोय, जांभळी वगैरे दिलेली. तर कसा वाटला मला तर आवरायला टाईम नव्हता, ही रडत होती. घ्यायला भरपूर जण होते, पण बाळ रडल्यानंतर सुचत नाही काय, त्याच्यामुळे कसं तर आवरलं होतं. आणि माझा पण लुक कसा वाटला, तिच्या पप्पांचा, माहीचा, बाकी तर तरी म्हणजे असं जास्त काही केलं नव्हतं, एवढंच केलेलं, असं अशा पद्धतीने केलेलं.
आवडतं पाणी पिते ते.
तर
ये भी दर्शाता है कि क्रिकेट किसी के बाप की जागीर नहीं है भैया.
वजन असतं तिला.
ब्रैडमैन भी एक रन के लिए तरस गया था आखिरी इनिंग में जब खेला.
बस
कोलगेट पाहिजेच होतं मला दिली
उन्हें 100 के एवरेज के लिए
बस बस बस.
कोलगेट पाहिजे.
पहली गेंद एक रूकी बॉलर ने टांगों के पीछे से डंडे पे मार दी थी.
कोलगेट. लॉलीपॉप.
तो यहाँ भैया you can not.
Walker ने ढूंढा था हकीम सिंह को आज खेल रहे यूएसए के, लेकिन मोहम्मद सिराज के जबरदस्त कैच ने अर्शदीप को दिलाई उनकी तीसरी सफलता.
डेकोरेशन
ती बोर्ड आहे त्याचं पण घे.
माही. धर.
अयो, आईस्क्रीम कॅडबरी आणा.
काय माहित?
अरे अर्धी ते ध्यान.
काय माहिती तुम्ही असं.
मामी आणवत असलं ते केळाची टाकायची. अयो, पटा कसला भारी दिसला.
राजी.
मामी ते ठेवायचं काय काय ठेवायचं? माही काय?